नवीन बिटको रुग्णालयात प्राध्यापक जोगेंद्रजी कवाडे सरांचा वाढदिवस गरीब रुग्णांना फळे वाटप करून साजरा करण्यात आला. पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या व प्रदेश अध्यक्ष गणेशभाई उन्हवणे यांच्या मार्गदर्शनाने संपूर्ण महाराष्ट्रात पक्षाच्या वतीने राष्ट्रीय नेते व नामांतर लढ्यातील जागतिक स्तरावरच्या लॉंग मार्चचे प्रणेते खासदार प्राध्यापक जोगेंद्रजी कवाडे यांचा आज 1 एप्रिल रोजी वाढदिवस असल्याने संपूर्ण महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या विविध ठिकाणी सरांच्या वाढदिवसानिमित्ताने अनेक कार्यक्रम आयोजित केले असून नाशिकमध्येही पीपल्स रिपब्लिकन पार्टी ऑफ पार्टीच्या वतीने नाशिक रोड येथील नवीन बिटको हॉस्पिटलमध्ये गोरगरीब रुग्णांना फळे वाटप करून आदरणीय सरांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट शशीभाई उनवणे तसेच जावेद शेख, रवी पगारे, शादाब शेख, मुरली कोळे, रफिक टाकारी, गोविंद शिंगारे, सलमान खान, बिलाल शेख, सुनीता कर्डक, मीना पगारे, गयाबाई काळे, पक्षाचे विविध पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी गोरगरिबांना फळ वाटप केले. यावेळी हॉस्पिटलमधील संपूर्ण नर्स व संपूर्ण स्टाफ यावेळी उपस्थित होता.
पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने आज राष्ट्रीय नेते प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर यांच्या 1 एप्रिल या दिवशी वाढदिवस असून कवाडे सरांच्या माध्यमातून या देशातील शोषित, गरीब, पीडित लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी कवाडे सरांनी या ठिकाणी जागतिक लेवलचा असा लॉंग मार्च काढला आणि तो ह्या जगामध्ये तिसऱ्या नंबरचा आणि भारतामध्ये पहिल्या नंबरचा ठरला. अशा या लॉंग मार्चच्या माध्यमातून हजारो वर्ष या समाजावर अन्याय अत्याचार होत होते, लोकांना उठून उभं करण्याचं काम या लॉंग मार्चच्या माध्यमातून आदरणीय कवाडे सरांनी केलं. आज कवाडे सरांना या जगामध्ये अनेक देशामधले चांगल्या चांगल्या देशातले लोक हे चांगल्या पद्धतीने मानतायत आणि जी चळवळ आदरणीय सरांनी या देशामध्ये केली ती आजही आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना प्रेरणादायी आहे. कवाडे सरांचा आदर्श घेऊन आज समाजामध्ये अनेक कार्यकर्ते तयार झालेले आहेत. आज समाजामध्ये कवाडे सरांच्या नेतृत्वाखाली लाखो लोक काम करत आहेत. अशा या महान ऐतिहासिक व्यक्तीला या ठिकाणी आम्ही आमच्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी वाढदिवसाच्या शुभेच्छा देत आहोत आणि सरांचा यापुढील कार्यकाळ हा अतिशय चांगला राहील, त्यांचं आरोग्य चांगलं राहो, त्यांच्या परिवाराचं आरोग्य चांगलं राहो, अशी या ठिकाणी आमच्या सर्वांच्या वतीने आम्ही शुभेच्छा देतो आणि.
आज बिटको हॉस्पिटल या ठिकाणी रुग्णांना फळं वाटप करण्याचं काम या ठिकाणी पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या माध्यमातून होणार आहे. अशा पद्धतीचे वेगवेगळे कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केले आहेत. त्यामध्ये या ठिकाणी आता पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी बिटको हॉस्पिटलमध्ये फळं वाटण्याचा कार्यक्रम होईल आणि त्यानंतर ना वेगवेगळ्या पद्धतीच्या वेगवेगळ्या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे, ते या ठिकाणी होणार आहे. धन्यवाद. जय भीम, जय जय बुद्ध, जय संविधान.
कवाडे, आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. सर कवाडे, आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सर कवाडे, आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.